नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत गवारी शेंगाची भाजी. चमचमीत अशी भाजी होते आणि तुम्ही जर नवरा चाललाय ऑफिसला किंवा मुलं चालले शाळेमध्ये, डब्यावरही भाजी देऊ शकता. छान मस्त तुपाचे तेलाचे पराठे करू शकता आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत सर्व करू शकता. चला तर मग रेसिपीकडे स्टार्ट करूया. बघा, गवारी शेंगा आहे गवारीच्या. मार्केटातून आणताना आपण अशी शेंग आणायची कवा पण बारीक, आणि अशी शेंग नाही आणायची ठोकळवाली. ठीक आहे, ह्याची आपण आज भाजी करणार आहोत. चमचमीत अशी भाजी होते. चला मग रेसिपी स्टार्ट करूया. आणि त्याच्या अगोदर बघा, हे असं हे शेंग आहे ना, अशी छान तोडून घ्यायची मस्त आणि हे असं काढून घ्यायचं घ्यायचं शेंगामधून. बघा, शेंगा पूर्णच तोडून झालेल्या, छान अशा एकसारख्या तोडून घ्यायच्या. आता स्वच्छ पाण्यात छान दोन तीन वेळा धुवून घेऊया. बघू शकता, कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दीड चम्मच तेल तापायला ठेवलंय. तेलाला छान तापू द्यायचं आपण. आणि इकडे बघा, एक कांदा चिरून घेतलाय, असा फाईन चिरून घेतलाय, आणि एक टमाटर आणि दोन ते तीन हिरव्या मिरची चिरून घेतलेले. तेल छान तापलंय, मोहरी टाकायची. बघा, मोहरी छान तळतळली की कांदा घालायचा आणि सोबतच हिरवी मिरची पण घालायची. कांदा छान परतून घ्यायचा. बघा, पाण्यात टाकले मी गवाराच्या शेंगा छान. तुम्ही जर जरठ असेल, बारीक जर शेंग नसेल आणि ठोकळ जर शेंग असेल तर तुम्ही एक वाफलून घेऊ शकता, ती पण भाजी छान होते. पण जमे तोपर्यंत बारीक शेंग आणायची आणि न वाफलता भाजी करायची. बघा, शेंगा टाकायला आहे, परतून घ्यायचं छान तेलामध्ये.
बघा पूर्ण शेंगा टाकल्या आहे आणि गॅसची फ्लेम दोन मिनिटासाठी हाय करायची. झाकण ठेवून एक पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. बघा एक पाच ते सहा मिनिटांनी मस्त दिसते, शेंगाचा रंग बदलला आहे, बघू शकता. आता आपल्याला टमाटे घालायचे आणि सोबत सोबत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण घालते आपण, एक ते दोन चम्मच. छान परतून घ्यायचं. छान परतून परतून झाल्याच्या नंतर मीठ घालायचं चवीप्रमाणे, हळद आणि तिखट. हिरवी मिरची घातली आहे तर तिखट आपण जेवढं खातो आपण कितपत खाऊ शकतो त्याप्रमाणे छान परतून घ्यायचं मस्त. शेंगाला वगैरे सगळे मसाले कोट झाले पाहिजे बघा. आणि आता टमाटर घातलाय आपण तर पाणी सुटणारच. तर आता झाकण ठेवायचं आणि एक पुन्हा पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. बघा छान छान दिसतंय. थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं, आणि आता एक पाच मिनिटं शिजू द्यायचं आहे आपल्याला. छान शेंगा नरम होत तोपर्यंत.
बघा छान शिजलेली आहे आता हे भाजी. फक्त आता आपल्याला सांबार टाकावं लागेल. बस बंद करून द्यायची. शेंगा पण छान शिजल्या.
बघू शकता किती छान दिसते गवारा शेंगाची भाजी. आणि सोबतीला चपात्या घ्यायच्या छान, किंवा वरण भात घेऊ शकता तुम्ही साईड डिश म्हणून गवारा शेंगाची भाजी खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. बघू शकता मस्त गवाराची भाजी घेतली आहे आता केलेली, आणि टमाट्याची चटणी घेतली आहे कांदे टमाट्याची, साधं वरण आहे छान, आणि भात आणि चपाती. या तर मग जेवायला.